महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या. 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 महाबोधी बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यात द्या.
स्थान आहे, धम्मस्थळ आहे आणि संविधान लागू असलेल्या आपल्या या भारतामध्ये जेव्हा प्रत्येक धर्माला आपण समानतेची वागणूक द्यायला पाहिजे असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान रूपाने आपल्याला सगळ्या समाजाला सांगितलेलं आहे. तर सरकारला माझा हा एक प्रखर आणि रखरखीत आणि कडकडीत असा प्रश्न आहे की या जुन्या पुरातन अशा आपल्या बौद्ध धम्माला धम्मासोबत अशी अवहेलना तुमच्या काळात, तुमच्या राजवटीत का होत आहे? बौद्ध समाज फार दुखावलेला गेलेला आहे. तिथे 5 पांडवाचं वास्तव्य आहे अशा प्रकारचं विद्रुपीकरण, तिथे हिंदू धर्माचे देवदेवतांना बसवण्याचं विद्रुपीकरण चालू आहे. बौद्ध धर्माची ही जी विचारशैली आहे ती कर्मकांड विरहित असल्या कारणाने तिथे जे काही प्रस्थापित करण्याचं प्रयोजन सुरू आहे त्यामुळे बौद्ध समाज हा दुखावला गेलेला आहे. आणि हे आजचं जे आंदोलन आहे त्याच प्रित्यर्थ त्याच्या विरोधात्मक असं आहे आणि याची प्रचिती येईल की महिला वर्गसुद्धा खूप जास्त प्रमाणात दुखावला गेलेला आहे. धन्यवाद. माझा एकच म्हणणं आहे की हा जो महाबोधी बौद्ध विहार मुक्त करण्याचं जे आंदोलन आहे हे यशस्वी व्हावं त्यासाठी आजचं हे आमचं आंदोलन आहे आणि त्याचं निवेदन आम्ही तहसील ऑफिसला आज देतो आहे. धन्यवाद.
प्रत्येक जे जाती धर्म आहेत त्यांचे ज्या पूजेचे त्या ठिकाणी आपण धर्मस्थळ आहेत ते धर्मस्थळ आहे ते त्यांच्याच हातात आहे. पण या ठिकाणी आपण बघतो की जे महाबोधी बुद्ध विहार आहे ते ब्राह्मणांच्या हातात आहे, ते सर्व ब्राह्मण लोक हँडल करतात. मग ते बुद्ध विहार आमच्या धम्मगुरूंच्या हातात का नाही?
ॲडव्होकेट सदाशिव अडचण.
ओके, काय सांगणार, कशा पद्धतीचं हे आंदोलन आहे?
आंदोलन आहे हा जो BT act आहे 1949चा, हा कायदा रद्द करून आम्हाला बौद्धाच्या ताब्यात सर्व बौद्धविहार महाबोधी विहार ताब्यात दिलं पाहिजे. आणि तिथे जी कमिटी बसलेली आहे की 5 हिंदू आणि 4 बौद्धिस्ट, ही संकल्पना ही जे हा जो कायदा रद्द करून संपूर्ण बुद्धविहार हे बुद्धाच्या ताब्यात दिलं पाहिजे, अशी आमची सर्व भारतीयांच्या त्या पूर्ण जगातल्या बौद्धांची अशी मागणी आहे. आणि हा कायदा होऊन आम्हाला ते न्याय मिळालाच पाहिजे. नरेंद्र मोदी पंतप्रधान, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कानावर पण या मोर्चाद्वारे आंदोलनाद्वारे जायला पाहिजे. जाती पण तो कानाडोळा करता, इकडं आम्हाला कोणी न्याय द्यायला तयार नाही. म्हणून आम्ही हा मोर्चा सदाचा मोर्चा बौद्ध गया महाबोधी विहार हा मुक्त करण्यासाठी आज आम्ही मोर्चा आंदोलन करत आहे.
तर मी मिलिंद कांबळे, वंचित बहुजन आघाडीचा महासचिव, वसई विरार महानगरपालिका क्षेत्र.
काय सांगणार या आंदोलनाच्या बद्दल?
हे आंदोलन आहे, हे आंदोलन आम्ही शांततेच्या पद्धतीने, जसं आमच्या वरिष्ठांनी आम्हाला ज्या पद्धतीने आदेश दिले आहेत त्या पद्धतीने आम्ही करतोय. आणि हे आंदोलन आमचं जे उभं आम्ही करतोय, हे आमच्या जे काय बुद्धगयातले बुद्ध महाबुद्ध विहार आहे त्याच्यामध्ये जो आतापर्यंत चाललेला जो अनागोंदी कारभार आहे, तर त्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात आमचं हे आंदोलन आहे. ते बौद्धांच्या हातामध्ये यावं, कारण बौद्धांचे ते धार्मिक स्थळ आहे आणि बौद्धच त्याचा व्यवस्थित जतन करू शकतात आणि हा जागतिक ठेवा आहे आणि हा बौद्धांच्या ताब्यात यावा अशी आमची रास्त मागणी आहे. आणि हे आम्ही सर्व ज्या प्रशासकीय लोक आहेत त्यांना ही आमची रास्त मागणी शांततेच्या मार्गाने आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतोय.
माझं नाव सुप्रेश खैरे, वंचित बहुजन आघाडीचा जिल्हा प्रमुख.
सर, काय सांगणार, कशा पद्धतीने हे आंदोलनाचं स्वरूप आहे, आपण कुठून कसे जाणार आहात आणि नेमकी तुमची मागणी काय आहे?
जोरात बोला.
नेमकी आमची मागणी अशी आहे की बिहार या ठिकाणी जो बौद्धगया आहे त्या बौद्धगयामध्ये ब्राह्मणांनी अतिक्रमण केलेलं आहे. आज समग्र महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या माध्यमातून कलेक्टरला आम्ही अशा पद्धतीने निवेदन देत आहोत की बौद्धगया हा ब्राह्मणमुक्त झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने आम्ही समग्र महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आंदोलन करत आहोत. आता आमचं अशा पद्धतीचं निवेदन असेल की आम्ही बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी तहसीलदार मार्फत आम्ही कलेक्टरांना, कलेक्टर मार्फत सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत.
माझं नाव गीता जाधव, वंचित बहुजन महिला आघाडी अध्यक्ष, वसई विरार.
काय सांगणार या आंदोलनाबद्दल?
हे आंदोलन हक्काची लढाई आहे. आमचे जे धम्मस्थळ आहे बुद्ध गया, ते बुद्ध गया आतापर्यंत ब्राह्मणांच्या ताब्यात आहे आणि हे बुद्ध विहार ब्राह्मणमुक्त झालं पाहिजे. आणि हे आमच्या धम्मगुरू आहेत, जे जागतिक धम्मगुरू आहेत, त्यांच्या ताब्यात आलं पाहिजे. जे स्वतः बुद्धिस्ट आहेत आणि बुद्धिस्ट मग त्यांच्या ताब्यात येऊन ते बुद्धिस्ट हे आहे बुद्धगया बुद्ध विहार आहे, हे बुद्धांच्या ताब्यात त्यांनी ते चालवावं, ब्राह्मणांनी नाही, असं आमचं मत आहे.
हा मोर्चा जो आहे कोणाच्या नेतृत्वाखाली तुम्ही आयोजित केलेला आहे?
हा मोर्चा आजचा बघितला तर पूर्णच्या पूर्ण बौद्ध समूह आहे, बुद्धिस्ट जाती जमातचे लोक आहेत, त्यांच्या सर्वांच्या वतीने आहे.
नाव काय ते?
परंतु विशिष्ट या ठिकाणी वंचित
प्रदीप ताळपेंडे.
काय सांगणार या सगळ्या तुम्ही बघला, या मोर्चामध्ये सहभागी झालेला आहात,
बहुजन विकास आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी, वंचित आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने इकडे नियोजित केलेलं आहे.
सर्वात प्रथम तर मला असं वाटतं की या भारताला सर्वप्रथम जम्बूद्वीप असं म्हटलं जात होतं आणि ते बौद्ध काळापासून प्रचलित होतं.
परंतु भारतामधून किंवा महाराष्ट्रातून वसईमधून वेगवेगळ्या संघटनेचे लोक, वेगवेगळ्या पदाधिकारी लोक प्रत्येक ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी आहेत.
त्यामुळे कोणीही असं नाकारू शकत नाही की भारत हा बौद्धमय हा देश होता, आहे आणि राहणार.
आम्ही प्रत्येक जण मोर्चामध्ये सहभागी आहोत.
परंतु
साहेब बघा, या ठिकाणी आज आम्ही सर्वजण उपस्थित आहेत आणि याचं एकमेव कारण का जे बोधगयाला महाबोधी बुद्ध विहार आहे या ठिकाणी विशिष्ट जाती समूहाच्या कब्जात जबरदस्तीने घेतलेला आहे. आपण जर बघितलं तर भारतीय संविधानानुसार आर्टिकल 14 समानतेचं तत्व भारतीय संविधानामध्ये आहे आणि आणखीन एक भारतीय संविधानामध्ये आपल्याला सर्वांनाच माहिती आहे का सर्व धर्माला मुक्त प्रकटीकरण, सर्व धर्माचा प्रसार प्रचार करण्याचा आपल्याला पूर्णच्या पूर्ण आपल्याला जबाबदारी दिलेली आहे आणि स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यामुळे हे जे महाबोधी बुद्ध विहार आहे हे बुद्धांचं आहे. आधी इतक्या वर्षापासून बौद्धिक लोक इकडे जात असतात, बुद्धिस्ट लोक जात असतात, त्या ठिकाणी पूजा अर्चा करत असतात, त्या ठिकाणी मोठ्या श्रद्धेने जमा होत असतात आणि काही कालांतराने आपण बघितलं त्या ठिकाणी जोर जबरदस्ती करून हे बुद्ध विहार आहे काही विशिष्ट जाती समूहाच्या लोकांनी जोर जबरदस्ती आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बाकीचे लोक जे बुद्धिस्ट लोक आहेत त्या ठिकाणी जात आहेत त्यांना तिकडे कुठेतरी जाण्यापासून आक्षेप किंवा दबाव तयार करत आहेत. त्याच्यामुळे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज वेगवेगळ्या ठिकाणी ही पूर्णच्या पूर्ण आंदोलनं होत आहे आणि आम्ही सुद्धा वसईला या ठिकाणी त्याच संदर्भात इथे आंदोलन करत आहोत.
महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालाच पाहिजे. महाबोधी बुद्ध विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त झालाच पाहिजे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा बीटी ऍक्ट 1949 रद्द झालाच पाहिजे. बीटी ऍक्ट 1949 रद्द झालाच पाहिजे. बीटी ऍक्ट 49 रद्द झालाच पाहिजे. बीटी ऍक्ट 1949 रद्द झालाच पाहिजे.
हा, खाली खाली पडा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जगातील बौद्ध संघटनांचा महाबोधी बुद्ध विहार मुक्त झालाच पाहिजे. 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 जगातील सर्व बौद्ध संघटनांचा, जगातील बौद्ध संघटनांचा, जगातील बौद्ध संघटनांचा.